नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते, Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर शिल्पा कुलकर्णी लिखित एक लेख सादर करणार आहे, पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना. आत्तापर्यंत तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आमचे four point eighty three subscriber झालेले आहेत आज आत्ता हा व्हिडिओ तयार करताना, आणि अजूनही म्हणजे लवकरच आम्ही पाच हजाराचा टप्पा गाठू ह्याचा मला विश्वास आहे. आणि त्यानिमित्ताने मला तुमचं सहकार्य हवं आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनेलला तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे नियमित प्रेक्षकांना आणि इतरांनासुद्धा सूचना, जर व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, एक लाईकचं बटन दाबा. त्या साध्या तुमच्या कृतीने मला खूप आनंद होतो. आणि तुम्ही एखादी तुमची प्रतिक्रिया किंवा दाद तुम्ही तुमच्या कॉमेंट सेक्शनमध्ये जर लिहून पाठवली तर मला खरंच ते माझं टॉनिक आहे आणि मला पुन्हा नवीन नवीन अजून चांगले चांगलं साहित्य निवडून त्यातनं व्हिडिओ करून तुमच्यासाठी सादर करण्याचा जो एक वेगळाच आनंद आहे, जी ऊर्जा आहे ती मला मिळते. तर त्यासाठी ही नम्र सूचना आहे. आणि आज आपण ऐकणार आहोत शिल्पा कुलकर्णी लिखित लेख, ज्याचं शीर्षक आहे लॉकडाऊन आणि तुटलेलं लाटणं. आता चार वर्षापूर्वी जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा बऱ्याच काही घटना घडल्या, पण त्यात अशा काही ह्याच्यामध्ये काही विनोदी घटनासुद्धा घडत असतात किंवा काही वेगळ्याच मनोरंजन करणाऱ्या घटना घडत असतात. तर अशाच एका घटनेवरती शिल्पा कुलकर्णी यांनी त्यांच्या खुसखुशीत शैलीमध्ये लिहिलेला हा लेख आहे आणि तो सादर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर ऐकूया आजचा लेख. शीर्षक आहे लॉकडाऊन आणि तुटलेलं लाटणं आणि लेखिका आहेत शिल्पा कुलकर्णी. हो मंडळी, कुणाला कशामुळे प्रसिद्धी मिळेल सांगता येत नाही हो. तर काय झालं, अहो माझं लाटणं हे आंब्याच्या पेटी फोडताना तुटलं. आता ज्याप्रमाणे एखाद्या बिझनेसचा मुहूर्त अगदी नारळ फोडून करतात की नाही, त्याप्रमाणे अगदी तसंच माझ्या बिझनेसचा शुभारंभ लाटणं तोडून झाला. बरं, म्हणजे बिझनेस कुठला? तर आंब्याच्या पेट्या विकण्याचा. बरं, आता तरी लोक मला आंब्याबद्दल विचारतील की नाही की बाई आंबे कसे डझन, पाठव आपल्या चार पाच पेट्या. अहो पण कुठचं काय हो, सगळेजण आपले मला विचारतात, अगं तुला लाटणं पाठवून देऊ का? झालं. शेवटी मी सगळ्यांना अगदी फेसबुकवरती कळवलं हो, व्हॉट्सॲपवर सुद्धा कळवलं, आयानो बायानो मावशीनो काकानो, मी आंब्याचा बिझनेस करते, लाटण्याचा नाही. माझ्याकडचे आंबे जर लाटायचे असतील तर लाटा बापडे. पण ह्यावर अहो कुणाचं काही उत्तरच नाही. आहे की नाही कमाल?
आणि खरी मजा तर अगदी पुढचीच झाली हो. अहो काय झालं, काल सकाळी आठ वाजता बेल वाजली. आता ह्या लॉकडाऊनच्या दिवसात अशी वेळी अवेळी बेल वाजली ना तरी घाबरण्यासारखं काही नाही. म्हणजे कसं, अवचित येणाऱ्या पाहुण्यांचं आगमन नक्कीच नाही, हो की नाही? पण तरी कोण बरं आलं असावं, कारण आता कोणी येणार नाही हे माहितीच होतं. तर अहो बघते तो काय, माझ्या फ्लॅटच्या दारात शेजारी उभी होती आणि जरा मागे पाहिलं तर प्रत्येक पायरीवर एक एक अशी अहो पाच सहा जण माणसं उभी होती. मी म्हटलं, काय झालं, कशी आली ही लोक? मला वाटलं आंबे न्यायला आली. तर ती पहिली बाई म्हणाली कशी, मला की नाही तुमचं लाटणं हवंय. मी म्हटलं, अहो कालच ती आंब्याची पेटी फोडताना ते तुटलं आणि म्हणून मी माझ्या बहिणीकडून आणलं. आता कळला नाही का तो किस्सा तुम्हाला? मी सगळं फेसबुकवरती सुद्धा लिहिलंय. आता आहे ते मलाच लागते पोळ्या करायला. तशी म्हणते कशी, हो हो तो कळला तर, पण मला ते तुमचं तुटलेलंच लाटणं हवंय. अहो एक बाजू चांगली आहे ना, आम्ही पण पेटी आणली, हे दुसऱ्या बाजूनी पेटी फोडून बघते. मला तो बाई अगदी कौतुक वाटलं हो तुमचं, कशी सुचली हो तुम्हाला ही आयडिया? कर्म माझं. अहो आयडिया कसली? अहो मिळालं लाटणं म्हणून ठीक हो, दुसरं नाही तर ते तुटकं लाटणं माझ्या डोक्यात बसलं असतं. मी जरा गुस्स्यातच म्हटलं. पण बाई ती बाई अगदी काही ऐकून घ्यायच्याच मनस्थितीत नव्हती. तिला तेच लाटणं हवंच होतं अगदी. आणि पाठीमागे लोक का थांबली आहेत मी विचारलं तर ती सुद्धा सगळी जण मंडळी त्याच्यासाठीच थांबली होती. मी म्हटलं, हे बघा तुम्ही घेऊन जा, आपापसात नंबर लावा, प्रत्येकाने सॅनिटाईज करून घ्या आणि झालं की मग मात्र मला आणून द्या. हुश, सगळे गेले हो. तरी सुद्धा अहो एक बाई थांबलीच होती. मी म्हटलं काय झालं? तशी संशयाने मला म्हणाली, नक्की ना हो पेटी फोडताना तुटलं नाही, म्हणजे तुमच्या मिस्टरांचा आवाज नाही ना म्हणून म्हटलं. मी म्हटलं आता जाता की? तशी निघून गेल्या. अहो खरी मजा तर पुढेच. काल एका लाटण्याच्या कंपनीचाही मला फोन आला बरं का. ते म्हणे त्यांना त्यांच्या कंपनीच्या लाटण्याची जाहिरात करायची आणि त्यात ते हे सुद्धा मेन्शन करणार आहेत की अगदी आंब्याची पेटी फोडली तरी सुद्धा लाटणं तुटत नाही. आता ह्या अशा कामामध्ये माझ्याशिवाय योग्य तऱ्हेने दुसरं कोणीच काम करू शकत नाही, असं म्हणजे त्यांचं म्हणणं आहे. आता कधी एकदा हे लॉकडाऊन उठतंय आणि मी त्या जाहिरातीत काम करते असं आपलं मला झालंय.
सांगायची गोष्ट काय की माझा अहो आंब्याचा बिझनेस मागेच राहिला आणि हे आता भलतंच सुरू झाले. एकसारखे फोन येतात. काल एक फोन आला, ताई एक डबा जवळजवळ पंधरा दिवस मी उघडायचा प्रयत्न करत होते, अहो पण उघडतच नव्हता. तुमचा न लाटण्याचा किस्सा ऐकला आणि आज मी तसाच प्रयत्न केला, अहो लगेच उघडला. धन्यवाद, thank you thank you. एकीने तर विचारलं, नवरा तोंड उघडत नाही तर? एक म्हणाली, सासूचं तोंड बंद होण्यासाठी काय उपाय? बघितलं मी किती हुशार, माझ्याकडे सल्ले मागतायत. तो मंडळी आहे हे असं आहे. अहो पण माझं लाटणं तुटलं आणि प्रत्येकाच्या मनाचा बांध तुटला. प्रत्येक जण आपली व्यथा सांगायला लागलो. कुणाचा मिक्सर बंद पडला, कुणाचं वॉशिंग मशीन बंद पडलं, कुणाची इस्त्री, कुणाचा लायटर. तरीही आपण आपलं हसत मुखाने लॉकडाऊनचं बंधन पाळलंच की नाही, आणि ते आपल्यासाठीच पाळतोय हेही तितकंच खरं की नाही. धन्यवाद.